जय गजानन महाराज. मंडळी, प्रकट दिन म्हणजे फक्त एक तारीख नाही, तो दिवस आहे आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि स्वतःकडे पाहण्याचा. या दिवशी आपण पूजा करतो, नामस्मरण करतो, पण काही गोष्टी अजाणतेपणी चुकूनही जातो. आज आपण जाणून घेणार आहोत प्रकट दिनाचे संकेत आणि या दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. प्रकट दिनाचा खरा अर्थ. प्रकट दिन म्हणजे देव प्रकट होण्याचा दिवस, पण त्याहून मोठा अर्थ आपल्या अंतःकरणात सद्गुणांचा जन्म होण्याचा दिवस. जर या दिवशी फक्त बाह्य पूजा केली आणि आतल्या वागणुकीत बदल नाही झाला तर प्रकट दिन फक्त औपचारिक ठरतो. राग, चिडचिड आणि वाद टाळा. या दिवशी राग येणे हा सर्वात मोठा दोष मानला जातो. घरात भांडण, कुटुंबात कटू शब्द, सोशल मीडियावर वाद हे सगळं प्रकट दिनाच्या ऊर्जेला विरोधी आहे. महाराज म्हणतात, शांत राहा, उत्तर देऊ नका. खोटं बोलणं आणि नकारात्मक बोलणे टाळा. या दिवशी आपल्या जिभेवर विशेष संयम ठेवावा. खोटं बोलणं, टोमणे, टीका, निंदा हे सगळं पूजेमध्ये मोठं पाप ठरतं. सात्विक आहार नसेल तर पूजा अपुरी. प्रकट दिनी मांसाहार, दारू, तंबाखू यांचा पूर्ण त्याग. फक्त अन्नच नाही तर विचारही सात्विक असावेत. आज उपवास नसला तरी संयम हवा. दिखावा आणि अहंकार टाळा. आजकाल पोस्ट, स्टेटस, रील्स पहा मी किती भक्त आहे. महाराजांना दिखावा नको, भाव हवा. अहंकाराने केलेली पूजा रिकामी ठरते. गरिबांचा, प्राण्यांचा अपमान टाळा. या दिवशी कोणालाही उपाशी ठेवू नका. एखादं जनावर भुकेलं असेल तर त्यालाही अन्न द्या. महाराजांची कृपा दयेमध्ये आहे. मन, वचन आणि कर्म यांची शुद्धता. फक्त देवापुढे बसून माळ जपणे पुरेसे नाही. मन शांत आहे का? बोलणं गोड आहे का? वागणूक योग्य आहे का? याच गोष्टी प्रकट दिनाचे खरे संकेत आहेत. स्त्रियांनी विशेष काय टाळावे? कटू शब्द, मत्सर, घरात कुरकुरी, इतरांची तुलना. या दिवशी स्त्रियांनी घरात सकारात्मक ऊर्जा ठेवावी. पुरुषांनी विशेष काय टाळावे? क्रोध, अहंकार, दारू, कुटुंबाकडे दुर्लक्ष. या दिवशी संयम ठेवणे हेच मोठं व्रत आहे. प्रकट दिनी केलेल्या चुकांचे परिणाम. ज्या गोष्टी आपण हलक्यात घेतो त्याच गोष्टी ऊर्जेला तोडतात. आज केलेली छोटी चूक संपूर्ण वर्षावर परिणाम करते, अशी भक्तांची श्रद्धा आहे. मंडळी, प्रकट दिन म्हणजे देवाला खुश करण्याचा दिवस नाही, तो दिवस आहे स्वतःला सुधारण्याचा. जे टाळायचं ते टाळलं, जे करायचं ते केलं तर महाराजांची कृपा नक्कीच लाभते. जय गजानन महाराज. गजानन महाराज प्रकट दिन दोन हजार सव्वीस. घरच्या घरी पूजा व भक्ती उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.